Uddhav Thackeray व राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार का हा प्रश्न प्रत्येक निवडणुकीवेळी विचारला जातो. शिवसेना व मनसे या दोन्ही पक्षातील तमाम कार्यकर्त्यांना व बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणाऱ्या जनतेलाही ठाकरे बंधू एकत्र यावेत असं वाटतं, पण लोकभावनेची कदर हे दोन्ही बंधू करत नाहीत. उद्धव ठाकरे तर या विषयावर कधी फारसं बोलतही नाहीत. राज ठाकरे कधीतरी बोलतात, मात्र संपूर्ण दोष उद्धव यांच्यावर टाकून मोकळे होतात. नुकत्याच एका मुलाखतीत राज ठाकरेंना हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले, जगातील दुश्मन एकत्र येतात, वर्षानुवर्षांचे वाद मिटवून दुश्मन एकत्र येतात, मग आम्ही दोन भावंडांनी एकत्र यायचं असेल तर त्या संदर्भात चर्चा तर व्हायला हवी ना, अशी खंत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत व्यक्त केली आहे. त्यांच्या या वक्तव्यावरून पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. पण दोन्ही बंधूंचा ठाकरे बाणा म्हणजे इगो यात अडसर ठरत असल्याचं चित्र दिसतंय. खरंच भविष्यात हे दोन्ही बंधू एकत्र येतील का याविषयी जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. बाळासाहेब ठाकरेंना बडव्यांनी घेरलंय असा आरोप करत राज ठाकरे यांनी दोन हजार सहा मध्ये शिवसेना सोडून मनसेची स्थापना केली. या घटनेनं बाळासाहेबांना अतिशय दुःख झालं. त्यांनी ते वारंवार बोलूनही दाखवलं. आपल्या अखेरच्या क्षणी तरी उद्धव व राज यांनी एकत्र यावं अशी त्यांची अखेरची इच्छा होती. पण बाळासाहेबांना दैवत मानणाऱ्या या दोन्ही भावंडांनी त्यांची अखेरची इच्छा काही पूर्ण केली नाही. याबद्दल तमाम शिवसैनिकांना हळहळ वाटते. मनसेची स्थापना केली तेव्हा राज ठाकरेंचं नेतृत्व एकदम बहरत होतं. त्यांच्या बोलण्या वागण्यातून बाळासाहेबांची छबी दिसायची. राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडल्यानं शिवसेनेला मोठा धक्का बसेल, शिवसेना संपेल असे अंदाज लावण्यात आले होते, पण तसं काहीच झालं नाही. दोन हजार नऊ मध्ये मनसेनं सर्वप्रथम विधानसभा निवडणूक लढवली तेव्हा त्यांचे तेरा आमदार निवडून आले होते. आता राज ठाकरेच किंगमेकर होणार अशाही चर्चा सुरू झाल्या, पण त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीला स्पष्ट बहुमत मिळाल्यामुळे त्यांना कुणाच्याही मदतीची गरज लागली नाही. माझे हे तेरा आमदार जनतेच्या प्रश्नावर विधानसभा दणाणून सोडतील अशी गर्जना त्यावेळी राज ठाकरे यांनी केली होती, पण त्यांचा हा दावा फुसका बार निघाला. आमदारकीचा कार्यकाळ संपेपर्यंत म्हणजे त्याच पाच वर्षात मनसेचे अनेक आमदार वेगवेगळ्या पक्षाकडे निघून गेले व राज ठाकरेंची झोळी रिकामी झाली. नंतर दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीला मनसेच्या वाट्याला प्रत्येकी एकच आमदार आला. याला कारण स्वतः राज ठाकरेच आहेत. निवडणुका आल्या की सभा गाजवायच्या, नंतर मात्र पाच वर्ष जनतेच्या प्रश्नाकडे ढुंकूनही पाहायचं नाही ही राज ठाकरेंची सवय नंतर त्यांच्या शिलेदारांच्याही अंगवळणी पडली होती. त्याची किंमत मनसेला मोजावी लागली. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये तर कधी आघाडीला तर कधी युतीला मदतीची भूमिका घेत राज ठाकरेंनी मनसेचे उमेदवारच देण्याचं धाडस दाखवलं नाही.
एकूणच काय तर पक्ष स्थापनेनंतरच्या अठरा वर्षात राज ठाकरेंच्या पदरात भरीव असं काहीही पडलेलं नाहीये. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी स्वबळावर बहुतांश मतदारसंघात मनसेचे उमेदवार दिले आहेत, पण त्यांची भूमिका ही महायुतीला अनुकूल असल्याचं चित्र आहे. स्वतःचा मुलगा अमित याच्या विजयासाठीही त्यांनी माहीममध्ये शिंदे सेना व भाजपकडे विनवण्या करण्याची वेळ आली आहे. आताही मनसेचे चार पाच आमदार निवडून आले तरी खूप मिळवलं. राज यांचे पुत्र अमित यांच्या विजयासाठी मात्र त्यांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागतेय. दुसरीकडे राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतरही उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची पडझड रोखण्यासाठी चांगले प्रयत्न केले. राज ठाकरेंसोबत काही लोक गेले, पण त्याचा फारसा परिणाम शिवसेनेवर होऊ शकला नाही. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी सत्तेत स्थान मिळवलं. दोन हजार चौदा मध्ये तर केंद्रातही शिवसेनेने मंत्रिपद मिळवले होते. तर दबावाचं राजकारण करणाऱ्या भाजपला धडा शिकवत उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री पदही मिळवलं. आपला मुलगा आदित्य यांना आमदार मंत्रीही करून दाखवलं. मुंबई महानगरपालिकेत सत्ताही कायम राखली. म्हणजेच राज ठाकरे सोडून गेल्याच्या अठरा वर्षांपैकी साडेसात वर्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना सत्तेत राहिली. आता एकनाथ शिंदेच्या बंडामुळे मात्र शिवसेनेची मोठी हानी झाली. राज ठाकरेंपेक्षा शिंदेंनी दिलेला दगा जास्त घातक ठरला. उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पद गेलं. बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्हही गेलं. काँग्रेस सोबत जाण्याचं उद्धव ठाकरेंचे डावपेच चुकले, पण आता त्यांच्या परतीचा मार्ग तूर्त तरी बंद झालेला आहे. त्यामुळे जो निर्णय घेतला तोच पुढे रेटून नेण्याशिवाय त्यांच्या पुढे पर्याय उरलेला नाही. दुबळी मनसे व गलित गात्र झालेली शिवसेना या दोन्ही किल्ल्यांचं संवर्धन करायचं असेल तर उद्धव व राज ठाकरे या दोन्ही भावंडांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं तमाम शिवसैनिकांना वाटतं. आज उद्धव ठाकरेंविरोधात भाजप राज ठाकरेंच्या पक्षाचा वापर करून घेत आहे. आताही विधानसभेला उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांची मतं खाण्यासाठी मनसेचे उमेदवार उभे करण्यात आल्याचे डावपेच आखण्यात आले आहेत, हे लपून राहिलेलं नाही. दोन हजार सहा मध्ये शिवसेनेतून बाहेर पडताना दुसऱ्या पक्षात जायचं नाही किंवा शिवसेनेवर ताबा मिळवायचा नाही हा निर्धार राज ठाकरेंनी केला होता. याचं कारण म्हणजे त्यांच्या मनात बाळासाहेब व शिवसेनेविषयी प्रेम होतं. पण आता शिंदेंनी शिवसेना फोडल्यानंतर शिंदेंपेक्षा जास्त आनंद राज ठाकरेंना झाल्याचं जाणवत होतं. जाहीर कार्यक्रमांमधून शिंदेंच्या भूमिकेचं कौतुक करणं, वारंवार त्यांच्या भेटी घेऊन उद्धव ठाकरेंची शिवसेना अजून खिळखिळी कशी करता येईल यासाठी रणनीती आखण्याची कामं राज ठाकरेंनी शिंदेंसोबत केली. उद्धव ठाकरेंविषयी राज ठाकरेंच्या मनात निश्चितच खूप द्वेष आहे, यात काहीच शंका नाहीये. पण किमान बाळासाहेबांची शिवसेना फुटल्याची साधी खंत तरी राज ठाकरेंना वाटायला हवी होती असं शिवसैनिकांना वाटतं.
तोडा फोडा व राज्य करा ही इंग्रजांची नीती आज राजकीय पक्ष अवलंबत आहेत. तसंच मनसे व उद्धव सेना या दोघांना एकमेकांमध्ये भिडवून भांडायला लावून ही दोन्ही पक्ष संपवण्याचे डावपेच राष्ट्रीय पक्षांकडून आखले जात आहेत. दोन्ही ठाकरे बंधू ही तत्कालिक फायद्यासाठी त्याला बळी पडत आहेत. तत्व आणि धोरणांना तिलांजली देऊन फक्त सत्ता कारणासाठी हपापलेल्या महाराष्ट्रातील सध्याच्या राजकारणात जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर एक चांगला व सक्षम पर्याय देऊ शकतात अशी आशा असंख्य बाळासाहेब प्रेमींना आहे. मध्यंतरी या दोन भावंडांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्नही झाले. मातोश्रीवरून राज ठाकरेंना फोन गेले, मध्यस्थीची तयारी काही ज्येष्ठांनी दर्शवली, पण नंतर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला नाही असं राज ठाकरेंनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. ठाकरेंचा हाच ताठरपणा त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यास कारणीभूत ठरू नये ही महाराष्ट्राची अपेक्षा आहे. झालं गेलं विसरून जर मुंडे भाऊ बहिणी एकत्र येऊ शकतात, छत्रपती घराण्यातील उदयनराजे व शिवेंद्रराजे यांच्यातील गैरसमजही दूर होऊ शकतात, तर मग मराठी माणसाच्या हितासाठी का होईना ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यात काय हरकत आहे? उद्या राज व उद्धव ठाकरे एकत्र येऊन दोन्ही सेना एकत्र झाल्या तर महाराष्ट्रात एक भक्कम प्रादेशिक पक्ष उदयाला येईल. एकानं बाळासाहेबांच्या रूपात पक्षप्रमुखाची जबाबदारी पार पाडावी व दुसऱ्यानं अस्सल मुरब्बी राजकारण्याप्रमाणे राज्याचं मुख्यमंत्रीपद किंवा विरोधी पक्षनेतेपद सांभाळावं. एक रहोगे तो सेफ रहोगे, बटोंगे तो कटेंगे हे नारे आज भाषणातून जनतेला ऐकवले जातात. ते जर ठाकरे बंधूंनी ऐकले तर उद्याच्या महाराष्ट्राला एक भक्कम मराठी माणसांचा पक्ष मिळेल यात काहीच शंका नाही. बघूयात किमान आता तरी ठाकरे बंधूंना तशी सुबुद्धी सुचते का?